नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त आमच्या परिवाराकडून तुमच्या परिला- परिवाराला
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, तर थोडं कसं आहे, आ, आम्ही ना दोन दिवस फिरायला गेलो होतो. अं, रात्री आम्हाला यायला रात्री यायला एक वाजला होता आणि सकाळी उठून हिने पूर्ण स्वयंपाक केलेला आहे, त्याच्यामुळे हिची बॅटरी लो आहे, पण तिची बॅटरी लोच राहते बा.
जाम झालोय पण.
ते जाऊ द्या. हे बघा, तेव्हा पूर्ण स्वयंपाक केला, त्याचं उदाहरण बघा, हे बघा पुरण बघा. हं. आईची तयारी झाली का? तयारी झाली काही?
हो.
गुढीपाडव्यानिमित्त आपण काय विशेष काही केलं का?
मग पुरणाच्या पोळ्या केल्या, मशीन चालू करायचंय आपल्याला, पत्रावळीचं मशीन चालू करायचंय.
अरे त्याला काय करते? आणि नवीन मशीन चालू करायचं आम्हाला आम्हाला आज नवीन मशीन चालू करायचं. आम्ही नवीन डाय आणलेली आहे, तर ते मशीनचं मशीन चालू करून आज पण आपले आपले व्हिडिओ पण चालू करायचे. तर हे बघा, पूज पूजेसाठी विशाखाताई पण आलेले आहे.
ज्योती इकडे कर.
तुम्ही कधी आले का रात्री?
आम्ही एक वाजता आलो.
एक वाजता आलो ना.
तर चला तुम्हाला हे मशीन दाखवतो. तर हे बघा, हे आपलं मशीन आहे. म्हणजे मशीन पहिल्यापासून होतं, पण आता आपण हे डाय आणलेली आहे आणि आपण आज ती चालू केलेली आहे. म्हणजे चालू करायचं आहे अजून. आम्ही patravali काय बनवून बघितलं नाही, फक्त कट करून बघितलं होतं, कट होत होत्या. आता आपण चालू करून बघूया. हं. असा पेपर कट करून घेतलेला आहे. अरे बघा, आई पूजा करून घेते.
काहीतरी ठेवा खाली.
काय तर मित्रांनो, आता आहे ना हे पूजा करून घेत आहे.
अरे मशीन आणली, काहीतरी सुरुवात पाय काही झालं का?
मालक झाला ना, मग मालकांनी सांगितलं ना. आता ते नारळ फोडून घेत आहे.
हे याच्यावर हे सटकलं मा हाताला लागून जाईल.
नारळ पा कशावर फोडताय ते नवीन पद्धत.
नाही नाही, काय नाही.
बरोबर आहे, ती मुसळी मी आणलेली म्हणून ती तुटली तरी चालेल.
पावलं भाऊ.
असं
आता नारळ आणलं बरं.
हम्म.
हाता आणला सगळे नारळ पावताय.
मग
हम्म.
साखरेचा प्रसाद ठेवा आणि चला. जो नैवेद्य केला नाही
एवढी काय काय झाली हो तुम्हाला?
हळदी कुंकू
ग, नारळ हे झालं ना, मग साखरेचा प्रसाद ठेवायचा.
घरी जायचंय त्यांना असं.
हा.
झोपायला.
काय वाट बघताय का?
हो, तुला माहित नाही?
जेवण केलंय तिने लई.
माझं जेवण ना जास्त झालं म्हणून जरा.
काय ज्योते बाई,
जेवण होऊन
हा,
प्रसाद घ्या.
पुरण टाकलं.
प्रसाद घ्या.
ज्योत्याला काय काय नाही, ज्योत्याचे मिस्टर घरी नाही आहे.
हा, त्यांना काही नाही, त्यांना दिवसभर जरी बसवलं तरी काही नाही.
साखर आहे, साखर आहे, साखर आहे, साखर आहे दादा, साखर आहे दादा.
हे बा
त्याला पेढा पाहिजे रे.
हम्म.
पप्पा, त्यांना तर इतकी घाई आहे कागद कापायची.
पेढे आणते ना, एवढं केलं मी पावसाळ्यात पेढे आणले असते, ठेवले ठेवायचे ना.
आणि आता
दादा कुठे गेले? दादा जरा काही खाल्लंय का? नाही.
द्या हळदी कुंकू द्या.
चला मी हळदी कुंकू देऊन घेते आता.
छान.
काय विषय काय काय म्हणताय?
अरे म्हटलं ती उचलायची कशी ते म्हटलं त्याला काय दिसत नाही ना हँडल.
हे बघा, आज आज अशी फुल गरम झाली का हात धरायची, अशी वर उचलायची.
हिला उचलायला सांग आणि तू कागद ठेव.
ते राहू दे ना, पुरण नैवेद्य दाखव.
हे तर माझ्यावरच येत आहे, कोणाचं पण काही पण राहो.
चालू का?
मला म्हणे मशीन दुसऱ्या कोणावर जायचं ना.
मग कोणावर जायचं?
आता घरात तू सोडून दुसरं कोण नाही ना तुझ्यावर जायला.
कोणीच नाहीये ना.
कोणी फक्त मापात काय करायचं?
अच्छा, असं आहे काय?
हम्म. तेव्हा थोडंसं पाणी बाजूला.
नविन वर्षाची नविन सुरुवात आहे आमची.
स्वामी समर्थ.
देवाचा आशीर्वाद असाच चांगला राहो आमच्यावर आणि आमची प्रगती हो हीच देवाचरणी प्रार्थना आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
परत नॉर्मली प्रेस करा.
हे बघा
हा, अजून परत एक वेळा.
ऐका ना, थोडंसं वरती घ्या आणि परत प्रेस करा दोन वेळेस.
केलं ना दोन वेळेस, तीन वेळेस.
त्यांनी जास्त चालू केलेलं आहे, त्यांनी वापरलेलं आहे.
तापली नाही वाटतं अजून.
तापलेली ती.
तापली.
व्यवस्थित ठेवायचा कागद.
हा,
कशी patravali झाली.
हे घे.
तीन
गरम झाले, भरपूर गरम आहे. अजून एक अजून पाच
नाही एवढी गरम नाही तरी एकदम कडक राहते.
गरम नाही झालं. हा, गरम नाही झालं.
एकदम टाईट होत
प्रेस नाही झाला थोडं.
आमचा dron आहे ना असं एकदम कडक गरम राहतो एकदम, त्याच्यावरून अशी patravali झालेली आहे.
ऐका ना, लगेच नका काढू, थोडंसं दोन मिनिटं थांबा.
राहू दे, काही काहीच गरज नाही.
परत नॉर्मली वरती कागद राहू द्या तसंच, नॉर्मली वर करा. हा, आणि परत करा. इतकं नाही, नॉर्मल करायचं आणि लगेच खाली.
तिने केलेलं आहेत ना, आम्ही काका केलेले नाही अजून.
हम्म.
आणि आता येत जातील ते बनवायला
हा, रिकामे आहेत.
येईल ना.
सुट्टीच्या सुट्टीच्या दिवशी.
त्यांची एवढी मोठी कंपनी आहे सोडून ते या रिकामे.
काय नाही, आमची एवढी मोठी कंपनी राहिली हो बाई, माल नाही जात आणि काही नाही.
<laughs>
त्यांच्या आजीने त्या दिवशी
किती माहिती का, जवळजवळ अं, अठ्ठेचाळीस.
हम्म
व्हिडिओ चालू आहे, काय बोलणार आता?
हा हा का आली का प्रॉपर? काय
मस्त झाली ही बाई, एकदम भारी झालेली आहे.
हा.
ही नविन स्टार्टिंग आहे आमची बटर patravali सगळी.
तीनच ठेवलंय का हो?
हा, चार आहे, चार आहे.
हा, तीन तीन आहे, तीन चार चार.
एक नंतर ठेवली, नंतर एक ठेवली.
हळू खिसका पसका नसतो दाखवायचं त्याला.
थोडं थंड झाल्यावर निघल ना.
वरची काढा ना, वरची काढा, वरची वरची काढा.
थंड झाल्यावरच निघेल ती,
हा, कारण गरम आहेत ना त्या, तर लगेच निघायला हे होतील त्या.
गरम याच्यात नाही.
तर अशी आम्ही राजा patravali चालू केलेली, बटर
पेपर डिश.
बटरची patravali चालू केली आहे. तर आमची patravali कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या नविन धंद्यासाठी तुम्ही पण प्रोत्साहन द्या आम्हाला.
हे बघा, ही प्रॉपर आहे का जरा.
हे बघा किती छान आलेली आहे. हे बघा, तिला एकदम शिक्का प्रॉपर वगैरे आलाय.
ही बघा, ही अशी यायला पाहिजे.
हा,
प्रत्येकाला थोडस हीट आहे ना, त्याचं जास्त हे थोडस हीट जास्त जर केलं ना मग प्रॉपर हे.
नाही आता नविन आहे ना ती अजून पूर्ण तापत नाही ना, पूर्ण जेव्हा तापल ना ती तेव्हा व्यवस्थित येईल.
हा,
पूर्ण शिक्का बसल.
पाहिजे का?
काही प्रॉब्लेम नाही ना, सिंगल ना.
हम्म.
मस्त आहे ना आपल्या तर प्रोटीन पेक्षा तर भारी झाली. ते चमकीच्या पहिल्या patravali भेटायच्या ना, त्याच्याने आपण जेवण करतो ना ते रमून जातं, ते आपल्या पोटात जातं, त्याच्यामुळे ते आता बंद झालं जास्त करून. आणि ह्या अशाच चांगल्या ह्या झाल्या.
हे dron बी कोणी आम्ही चालू केलेले त्या अजून बी
या पत्रावळ्या अजून आलेल्याच नाही अशा.
अजून आल्याच नाही, बनवत्या का लगेच चालू होते.
आमच्याच चालू आहे. लोक स्टेशनवरच करतात.
हा ना,
हा.
अजून बी आमच्याच चालू आहे.
ते चमकीला ते चांगलं ना राहत. आणि याची कितीची पॅकिंग करायची?
पंचवीसची पॅकिंग, पंचवीस पंचवीस.
पंचवीस आहे का?
मित्रांनो फायनली आपण मशीन वगैरे चालू केले आहे. मशीन तर तुम्ही बघितलं आता. आणि आता मशीनचं प्रोडक्शन बघा. ही आपण patravali बनवलेली आहे, बॅक साईड कॅमेरा दाखवतो. तर मित्रांनो आपण हे बघा ही patravali आता आजपासून चालू केलेली आहे बनवणं. हा बघा हा कट्टा आहे, पंचवीस पीसचा कट्टा आहे हा. म्हणजे हा आपण दोन व्हरायटीमध्ये चालू केला आहे, हा एक आणि हा एक.
आणि काय
तर याच्या दोघांमध्ये फरक असा आहे, याला खालून सपोर्ट आहे त्याच्यामुळे हा थोडा जडच येतो. आणि प्लेन patravali म्हणजे सिंगल पेजचे नाही का. तर हे बघा ही सपोर्ट लावलेला आहे याला आपण. ही बघा ही ही लक्षात येईल, हिला सपोर्ट लावला आहे की जेणेकरून थोडी हेवी येते ही, त्या पत्रावळीपेक्षा ही थोडी हेवी येते. आणि हे चालू करायचं मेन रिझन म्हणजे आमचे पप्पा आहे. त्याचं कारण असं आहे की नाशिकमध्ये म्हणजे नाशिकमध्ये प्र प्रत्येक ठिकाणी सिल्वर patravali भेटते. तर सिल्वर पत्रावळीचा वास येतो थोडक्यात थोडा, म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित जर नाकाजवळ घेऊन जाल तर तिचा वास येतो. तशी आपली ही जी patravali हे तर आपले dron चालूच होते. तर आपली ही जी patravali ही इतकी फ्रेश आहे की ज्या टायमाला ना मार्केटमध्ये येईल त्या टायमाला हिच्याशिवाय दुसऱ्या patravali चालणार म्हणजे बंद होऊन जातील. या लेवलला आपल्याला तिचं आता काम न्यायचं आहे. तर आपण हे डाय वगैरे मागवली होती आणि डाय म्हणजे आपलं सगळं काम ॲसेंबलच राहतं बऱ्यापैकी. तर हे पण तुम्ही बघू शकता, हे बघा इथं आज वेल्डिंग मारलेली आपण, डाय इथपर्यंत आलेली होती. तर वेल्डिंग मारायचं कारण असं आहे, हे आम्ही लेट मशीनवर मशीन ठेवून आलो होतो काम करायसाठी. इथं आपल्याला खाली आटे मारून घ्यायचे होते, आटे मारून इथं वर फिट करायचं होतं. पण आम्ही गुरुवारपासून टाकलेलं होतं, शुक्रवार शनिवार आम्ही बाहेर गेलो होतो. तर आज आम्ही आलो आलो आणि आज गुढीपाडवा होता. आमच्या आईला आज मशीन चालू करायचं होतं, तर मशीन चालू करायचं होतं चालू करायचं होतं पण मग मशीन तर काम झालेलं नव्हतं. मग सकाळी त्या माणसाला फोन केला, म्हटलं काम झालं आहे का? तो म्हणे नाही काम झालेलं नाही म्हणे, आम्ही तुम्हाला उद्या देतो म्हणे नाही का. तर उद्या देतो म्हटल्यावर आईने असे घोडे लावले मला, तुला काय लागतं म्हणे नाही का बोलायला म्हणे, हां आज गुढीपाडवा आहे म्हणे, एवढा चांगला सण आहे म्हणे, आणि तू उद्या हे करतोय म्हणे नाही का, तू आण म्हणे, तू घेऊन ये आणि मी कशी फिट करून देईल म्हणे नाही का. आईने मला सांगितलं त्या टायमाला माझ्या डोक्यात आलं की आपण तिथं वेल्डिंग करून ते चालू करू शकतो नाही का. तर सांगायचं तात्पर्य एवढेच आहे की आमच्या आम्हाला लय गोडी लावती, पण आईने लावलेल्या प्रत्येक गोड्याचा आम्ही चांगला वापर करतो आणि त्याचं चांगलं निष्पन्न होतं बुवा की आज आपलं नवीन वर्षाचं प्रोडक्शन चालू झालेलं आहे. आज आम्ही आता म्हणजे कस्टमर तर त्याला आहेत, आमच्याकडे खूप मागणी होती. मेन करायचं कारण तेच होतं की आम्ही dron बनवायचो, प्रत्येक आम्हाला म्हणायचं की तुम्ही patravali पण बनवा, patravali पण द्या आम्हाला यायची. तर आता आम्ही patravali बनवली, आज आम्ही सॅम्पल मार्केटमध्ये दाखवतो आणि आजच्या आज त्याची ऑर्डर काढून आणतो. तर चला आमच्या नवीन धंद्याला प्रोत्साहन.
मी झोपून घेणार होतो पण के- केलं बुवा.
हां म्हणजे मी इतका प्रवास केला होता, दोन दिवसात साडेपाचशे किलोमीटर फिरून आलो आम्ही, नुसते फिरून नाही आलो, त्यामुळे सहा देवदर्शन केले. सहा देवदर्शन केले म्हणजे शनी शिंगणापूरला शनी अमावस्या असल्यामुळे इतकी गर्दी इतकी गर्दी होती, तुफान, पूर्ण माझे पाय जाम झाले होते नाही का. आणि माझी अजिबात इच्छा नव्हती, पण मग कसं राहतं म्हण ते म्हणत नाही का घरामध्ये मोठे माणसं पाहिजे बुवा की जेणेकरून आपल्याला ते चांगला मार्ग दाखवता. तर आज जे ते आमच्या आईमुळे, म्हणजे आमचे माझ्या आईचे माझे खूप भांडणं होता, तेवढे तुमचे काही झाले पण नसतील, होणार पण नाही. <laughs> पण असं आहे, आम बोलणे बिलणे खाऊन आम्ही चांगलंच काम करतो आहे, चांगलं होतं आहे. तर चला आमचा धंदा नवीन बिझनेस तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या अजून चांगल्या बिझनेससाठी आम्हाला तुम्ही कमेंट स्वरूपी आशीर्वाद द्या. तर चला भेटू आप आपल्या पुढे.
आमच्याकडे dron patravali डिशची पण मशीन पण भेटेल.
हां, तर तुम्हाला जर dron patravali चे जर मशीन लागेल तर आम्ही मशीन पण तुम्हाला अवेलेबल करून देऊ, तुमचा माल पण घेऊ, माल पण विकू. इन केस तुमच्या घरात लग्न आहे तर तुम्हाला patravali लागतील, आता लागल्या तर आम्ही patravali पण तुम्हाला देऊ, dron पण देऊ, डिश लागल्या डिश पण देऊ, डिश आपण बनवत नाही तरी पण आपण अवेलेबल करून देऊ. तर तुम्हाला जर काही लागलं तर कमेंट करून नक्की सांगा, मी स्क्रीनवर माझा नंबर देतोच आहे. तर कोणतं पण म्हणजे मशीन लागो, मटेरियल लागो, काही लागो, तर तुम्हाला जर लागले तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुम्हाला नक्की कॉल करू किंवा तुम्ही आम्हाला कॉल करा. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा, बाय.
बाय.